ओ शांताराम भाऊ, का राजा बसले राजा तुम्ही? अरे करा ना भाजी, करा ना, भुका लागला ना लेकराले. आ हे खेकडे आणलं म्हटलं, करा ना भाजी.
झालं सरलं पेट्रोल. अबे थांब ना जरासा, ते मनोज पाटील येऊ दे ना जरासं. ते मनोज पाटील म्हटलं ते मसाले गिसाले, हा ते कांदे गिंदे सिलेंडर गिलेंडर आणते ना, थांब ना जरासा. माय बिन बैलगाडीवर आणला म्हटलं ते डॅनीने बुडा ते मनोज पाटील
आलेच नाहीत का ते दोघं जण? बापा बापा, म्हणजे आता कधी येणार ते, कधी भाजी होणार, कधी आपण जेवू बापा. अरे काय बरंच बरं आहे रे. लावा ना फोन, लावा ना मनोज पाटील मग.
ना लावतो ना मी फोन, थांब थांब थांब, दोन मिनटं थांब, दोन मिनटं.
लावा लवकर. माय बिन हो, लावा लवकर.
काय घाई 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 घाई, थांब ना, घाई घाईत नसते होत ना काम कोणतं पण, घाई घाई नको करू ना, थांब ना जरासा. माय बिन टपर भोक, थांब जरासा.
हा हा लावा मग लावा.
हॅलो, अरे मनोज कुठे आहे रे?
राजा काय येले कोरले तुम्ही? हा तुम्ही सगळेजण समोर गेले म्हटलं, हे मग हातात नाही बुडा झाला, हे बुडा का कामाचा?
डॅनी बुडा का? हा, का झालं?
आणि आबाजी म्हटलं जा म्हटलं मी हे बैलगाडी नेतो म्हटलं, तुम्ही भाकऱ्या आणा म्हटलं मागून. नाही मी आणत असं तसं असं तसं पाकिरी कल्ला करू.
म्हाताऱ्या माणसाले काम सांगू राहिले लगाचे काही हे आण ते आण. मी म्हातार आहे ना.
आणि त्याला कल्लाच करू बा, मार भडकू राहिला म्हटलं. अ आबाजी आबाजी अ, आबाजी हा काही काय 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 चाला ना तुम्ही, चाला ना, काय तुम्ही काहीच करू नका, मी आणतो म्हटलं भाकऱ्या गिकऱ्या, अ, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, अ, कल्ला नका करू फक्त.
नका करू, म्हाताऱ्या माणसाले काम सांगू राहिले का? सगळे जण कुठे गेले ते? ते झाबऱ्या शांत्या ते, ते कुठे गेले ते?
खेकडे पकडायला गेले ना मग काय ते, ते पाच सहा जण गेले ते खेकडे पकडायले.
असा जण पाहिजे का खेकडं पकडाले का? का का सोन आहे का ते? माय बिन आमच्या मांग लावून दिलं, हे भांडे आणा आणि मसाले आणा आणि हे आणा आणि ते आणा. माय बिन त्याला सांग शांत्याला बोला बोला लवकर.
बरोबर. अ, हॅलो हॅलो.
हा हा बोल बोल. हा
त्याने बुडा म्हटलं निरा कल्ला करू राहिला. ते म्हणते की बुवा पाच सहा जण एवढं काही काम नव्हतं म्हणते, एक काम करा म्हणे, ते शांतारामले झाबरूले पाठवून द्या म्हणते, या बरं इकडे, अ, दोघं जण तिघं जण पाहिजे म्हटलं इकडे, ते भांडे गिंडे सिलेंडर गिलेंडर कट्टे गिट्टे आहेत म्हटलं, अ, या म्हटलं लवकर.
बरोबर सांगतो मी आणले. हो हो हो
म्हटलं फोन हा मी अतिशय म्हटलं, हो, त्याला पाठवून द्या दोघं जणाले.
बरोबर हो हो हो. शांताराम ते दोघं जण बोलायला म्हटलं दोघा जणाले, हं, तुले आणि झाबरू दोघा जणाला बोलावलं. ते श- डॅनी बुडा कल्ला कोराला.
डॅनी बुडाचं अबे डॅनी बुडाला म्हणा तेवढं अन्न होत नाही का म्हणा तुमच्याकडून? अरे मसाले गिसाले अन्न होत नाही का म्हणा तुम्हाला? तेवढंच आणा म्हणा तुम्ही, आपण तर खेकडे पकडले, सांग ना त्याले.
नाही ना ते लाईने पाटील पण म्हणून राहिला द्या म्हणते पाठवून इकडे गंज गिंजले आहेत म्हणते ते, आणि ते दोघा जणांना जमत नाही म्हणते. आणि ते आहे मग म्हातारा बुडा आहे ते डॅनी बुडा, काय आहे ताकद काय आहे त्याच्या अंगात नाही. मग एक काम कर हे झाबरू आणि शांताराम तुम्ही दोघं जण जा बा, आम्ही पाहतो ना हे हे जे खेकडे आहेत का नाही आम्ही करून टाकतो बरोबर. याचं काय करायचं ते काय ला धुवा लागतं वाटतं नाही याले.
वरून ना धुसाला म्हटलं ते मटणासारखं. अरे बाबा ते टकरं गिकरं काढतात तुम्हाला ते नागे काय मोडतात काय म्हटलं काय राजा. अ, तुम्ही जा बरं अ सरपंच भाऊ तुम्ही दोघं जण जा. अ, ते अ लंगडे तुम्ही जा म्हटलं. तुम्ही पण जाऊ का? बरं बरं कुठं जायचं? ते धरू लागाले ते डायनिंग बुडा आणि ते लाईन पाटील दोघं जण आहेत ते, आणि ते गंज गिंज आहेत चालच चालाय त्यांचा. जा म्हटलं तुम्ही दोघं जण धरू लागाले. बरं बरं चालता का अ सरपंच भाऊ चालता मग?
मग तू चालशील चाल बुवा, आपण दोघं जण जाऊ. त्यातनी काय आहे, एरिया आपल्याला का समजते, हे कसं धावं लागते आपल्याला थोडी समजते ते. चाल मग आपण दोघं जण जाऊ.
बस बस जेवलं म्हटलं तुम्ही दोघं जण जा. ओ गोपाल लंगडे माहिती ना तुम्हाला?
हो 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 जायचं नाही का? हो ना हो ना जातो मग आम्ही दोघं जण.
बस तुम्ही दोघं जण जा, आता आम्ही खेकडे इकडे म्हटलं ते करतो बरोबर. जा तुम्ही दोघं जण.
बरं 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 जातो ना बा आपला काय रे ते. ते म्हटलं मा पोराकडे लक्ष जा म्हटलं, लय भारी पोरगा ते, इकडे पळते तिकडे पळते, ते जसं लक्ष जा म्हटलं.
आहे ना ते खेळाले लेकरं ते ते संख्या आणि ते जगण्या दोघं जण आहेत ते. जा तुम्ही काही बिंदास जा म्हटलं. हा जा लवकर, त्यांना धरू लागाले माया बी जा.
बरं बरं चाललो चाल हो जातो जातो.
ओ डण्या बाजी ते घ्या ना ते उचला ना ते उचला ना ते काय म्हणतात त्याला सिलेंडर उचला ना.
उचलतो ना उचलतो ना सिलेंडर उचलतो, तुले उचलतो, ते घर उचलतो, आ हे बैल उचलतो. अबे आ राजेश खन्नाचा तिसरा भाऊ, अबे एक दिल का झबाडे तोंडच फोडेल का तुझ्या मला उचलते का हे?
बाजी मजा करू राहिलो ना, मजा करू राहिलो म्हटलं. येऊ राहिले म्हटलं दोघं जण, टेन्शन घेऊ नका तुम्ही. अबा काहीच बिंदास राहा म्हटलं, फक्त भांडे गिंडे इकडे लक्ष द्या म्हटलं. बस एवढं काम करा फक्त तुम्ही. हा काय टेन्शन घेऊ नका.
नसतं ह.
काय करू राहिले बाबा तुम्ही? गेलेच नाही का आणखी? काल रांगोळी करू राहिले म्हटलं ते पोरग झोपेला ना, उठील ना ते, मग झोपत नाही ते लवकर.
अरे बाबा तुझ्या नवऱ्याला सांग ना म्हटलं, माझी मजाक कोरायला ते, मला सिलेंडर उचल म्हणते, हे उचल म्हणते, ते उचल म्हणते, सांग ना तुझ्या नवऱ्याला सांग ना.
हो चांगलं राहणं म्हटलं, चांगलं राहणं, हा चांगलं राहणं म्हटलं.
काय म्हणून राहिलो मी मी काय मी काही नाही म्हणून राहिलो. मी फक्त एवढं म्हटलं की उचला म्हटलं सिलेंडर बस, दुसरं काय काय काही म्हटलं का म्या? हा काय बा
होय ना, मोठे आहेत तुमच्यापेक्षा ते, मजा गिजा करायला नाही पाहिजे तुम्ही ना. आणि जाऊ द्या म्हटलं तिकडे. अरे बाबा की बा लवकर आता म्हटलं तुम्ही बाबा आणि तुम्ही
नाही ना बा काय आहे party आहे वाटते, खेकडे पकडले त्यांना. बस हा बा भाजी गिजी केली की बस, हा जेवण जेवण झालं की घराकडे, दुसरं काय करायचं ते लगेच तुम्ही
तुमचे बाबा म्हटलं ते पोळ्यात तुमचे, हा आणि बाबाला भाकऱ्या केल्या
ना. माहीत आहे ना मले, माहीत आहे म्हटलं. हो माहीत आहे, खातो मी पोळ्या पोळ्या मी खातो, भाकऱ्या भाकऱ्या बाबाला देतो. तू टेन्शन नाही घेऊ, जाय म्हटलं घरात मी ते उठील म्हटलं ते बुजाळणं.
म्हणलं बाबा मला ते भीतीच वाटते बाबा, ते लवकर झोपत नाही ते. हे एकदा उठलं का नाही अं, लवकर झोपतच नाही बाबा. हा, मग मी रात्री दांगोळच करते. अं, काल म्हटलं त्याने तीन गिलास पाडले काचाचे.
ते का ते ते शंकर आहे, शंकर आहे का?
बाबाजी लयच भारी आहे ते, एवढंच काय पण बाबा बाबा मस्त आहे. अं, बाबा बाबा इकडे पय तिकडे पय इकडे पय तिकडे पय, आता झोपलं ते.
हो का, झोपलं का ते? बापा बापा लय भारी लेकरं आहे आता, लेकरं लय भारी आता.
अरे अं, कुठं चालले तुम्ही? अं, कुठं चालले?
अबो उठलो वाटते कडे हे लागते कडे मग आता. काय रे बाबा मी चाललो रे कामाला, चाललो कामाले.
उठलं बाबा पोरग, आता काय लवकर झोपत नाही बाबा. ए बाबा इकडे रे. ए हा, हा, बोल नको तू, बोल नको बाबा. कुठं चालले तुम्ही? कुठं चालले?
नाही ले कुठं नाही चाललो म्हटलं, कामाला चाललो कामाले.
त्या, अ, मेता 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 मेता.
ए, चल घरात नाही, घरात झोप, ऊन पाहिन लाग किती यायला का चालला का बारक्या, चल.
हम्म, हम्म, ए ए आहे आहे आवाज आवाज बाय बा- बाबू इकडे, बाबू बाबू इकडे. आहे अ, बाबा बाबा चालले, बाबा चालले. आहे मी जातो, मी जातो.
बाबू येऊ नको ना, ऊन पाय ना किती आहे ते बाहेर, मग ऊन पाय ना ते. हा लहान लेकरांना म्हटलं येऊ नाही म्हटलं, जा होय जा घरात जाय, घरात जाय म्हटलं, झोप म्हटलं जाय.
नाही नाही ऊन नाही, ऊन नाही बाबा, बाबा मी येतो, बाबा मी येतो.
काय नाही लगा म्हण्या किती लाड केला म्हणलं या पोराचा तू, पाणी किती डोक्यावर बसलं ना ते, कल्ला गेला करणं दिले होय म्हणा घरात नाही जा कल्ला कर.
कल्ला गेला मग तर भोंगाच बाजूला त्यानं तर. बाबू अ बाबू जा मा घरात नाही जा ना जा, मी कामाला चाललो कामाले, मला टाईम लागते. मग काय जंगलात चाललो मी, जंगलात नाही वाघा तिकडे वाघ वाघ, जाय जाय घरात जाय घरात जाय.
नाही नाही मी जात नाही, जात नाही, जात नाही, नाही जात नाही मी, मी येतो, मी येतो. बाबा कुठे आले तुम्ही?
नाही का हे मागच लागते ना बरोबर, दिमाग दिमागाने घ्यायला लागते. अ, बाबू चालतं का मग, चालतं का?
<laughs> हा, येतो येतो मी येतो. हा, येतो, येतो. कुठे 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 चालायचं, कुठे चालायचं?
मामाच्या घर जाऊ म्हटलं, मामाच्या घर जाऊ. अ, एक काम करतो, हा पाय पायाला का कसा अवतार केला तो, पायान ते केस कुठं चालले हा. एक काम कर तू घरात जाय, मस्त भांगिंग कर आणि लवकर ये, हा लवकर ये, मी थांबतो म्हटलं बाहेर, ये लवकर.
बर बर मामा गेले. हा, मी येतो येतो, थांबा हा, थांबा, भा- भांग करतो भांग. हा, थांबा थांबा दोन मिनिटं.
डॅन्या बाजी का तोंड पावर आहे म्हटलं, येईल ना ते लवकर. चला बसा गाडीवर लवकर लवकर चला, हे सिलेंडर गिलेंडर राहू द्या म्हटलं इथं. अ, चला चला तुम्ही चला पहिले बसा लवकर, मागा लागते पोरगं ते.
बरं थांब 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 बसलो बसलो थांब थांब.
लवकर तुम्ही जा जा, लागते पोरं मागे तुमच्या, जा लवकर.
मामा हे काय केलं हे धोतर आणि हे कंदील गिंदील हे काय काय कशाला आणले हे आणि काय करू राहिले तुम्ही आता?
<laughs> अरे वा काय सांगा तुले, जे आता हे जे party करू राहिले का नाही, असं फिटतो यांले मी काय सांगा यांले आता नाही का. अबा तू जसं जसं म्हणतो का नाही तसं तसं तू कर, फक्त दुसरं काहीच करू नको, काहीच करायचं नाही तुला, फक्त जेवढं सांगितलं तेवढं करायचं.
पण करायचं काय मामा, आणि हे काय हे धोतर गितर काय हे काय मला समजून नाही राजा तुमचं काय करू राहिले, तुमचं काय प्लॅन आहे ते.
एवढा बुद्धीवर ताण नको देऊ ना, ते बुद्धी आहे का नाही ते पाहायला पहिले तू. अबे तुले काय करायचं, तुले खेकडे खायचे ना मग खेकडे खाऊ ना तू, खेकडे खाऊ ना आपण, तू टेन्शन नाही घेत जा बरं, एवढा विचार नको करत जा. ह मस्त बा फ्री राहायचं, स्ट्रेस घ्यायचा नाही जास्त, करू ना मा हिशोबाने हिशोबाने करतो मी. अ, अ, चाल चाल म्हटलं तिकडे.
बरोबर चला मग.
चाल उठ म्हटलं, तुला रस्त्यानं सांगतो का करायचं ते. अ, चाल चाल let's go, चल. शांताराम झाली का भाजी, झाली का रे? हो झाली झाली भाजी झाली. तुम्ही एकच काम करा फक्त, कांदे गिंदे कापा म्हटलं, बस दुसरं काही करू नका म्हटलं. अबा भाजीचा वास पा, हा हा एक नंबर भाजी आहे का.
वा शांताराम काय लगा वासायला का भाजीचा, काय बापरे काय लगा लय भूक लागली इकडे, असं पोटात नाही म्हटलं कावळे म्हटलं वळ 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 करवाले.
पाय ना फक्त गोपाल, तू फक्त खाऊन पाय ना मग म्हणायचं शांताराम भाऊ तुम्ही मागच्या जन्मात काय आचार गिचार होते का काय होते, मग काय खाऊन पाहिजे ना तू.
ते तर आहे नाही का.
मनोज काय लका आता वांदी केलं का आमची इकडे टुराटा गिराटा आणून थांबवलं का, ते गॅस सिलेंडर ना आणता आला तुम्हाला?
अरे बा विचारा ना डॅनी आबाजीला विचारा ना म्हटलं. अरे मा पोरगं मागा लागला होता ना राजा, त्याचा टाईम गेला, माया पुरा टाइमपास त्यात झाला म्हटलं. मा पोरगं मा मागा लागला होतं, मला यायचं मला यायचं. म्या म्हटलं जाय तू एकदा घरात जाय, भांगिंग कर म्हटलं. अं, तसं घरात गेलं तसं आम्ही पट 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 आलो म्हटलं इकडे. मग काय तर मारले त्याला चाट म्हटलं. मा मागा लागलं ते पोरगं. ते पोरगं का काय का जाऊ तिकडे आता जाऊ दे. आणलं का आपण ना, बस आता अर्ध्या घंट्यानं जेवण करू. हां जमलं का?
हा बस बस जमलं. हा, शांताराम भाऊ काळे गिळ्या लावू का?
काहीच नाही, तू काळ्या गिड्या काहीच नको लावू बाबा. तू मायाबीन काळ्या गिड्या लावशील ते पा पाडशील का गंजलं का? अं, मायाबीन इकडे आम्हाला भुका लागल्या. अं, बाजूला ये तू, बाजूला ये.
बरं हो हो.
अ शांताराम मी काय म्हणतो, देवदासले फोन लावला का राग गेल ना म्हटलं त्याले, त्याला माहीत पडलं का नाही, त्याला लय राग येते बरं त्याले, म्हणून म्हटलं फोन लाव बोला त्याला जेवण करायला.
अ बापा ध्यानच भुलवते रे बाबा, बरं झालं का? अरे म्या म्या मोबाईल नाही आणला पण म्या मोबाईल नाही आणला. एक काम कर अ, सरपंच लाव त्याला फोन, ये म्हणा जेवण करायला.
बरं बरं लावतो त्याला फोन. थांब थांब दोन मिनटं. हां हॅलो देवदास, अरे कुठं आहे रे, कुठं आहे म्हटलं, ये ना इकडे.
कुठं येऊ म्हटलं सांग ना मला तू, कुठं येऊ कुठं येऊ म्हटलं.
बापा रे आवाज, अबे काय झालं काय, ये ना म्हटलं, party आहे म्हटलं खेकड्याची, ये ना इकडे जेवण करायला ये ना.
अ बा आता फोन लावून काय करतं काय करतं काय आता लावून? हा पहिले नाही सांगतात का तुम्हाला? माय बे फोन ठेव रे, फोन ठेव म्हटलं सरपंच, फोन ठेव.
राग आला का तुले? अबे ते आमचं ध्यान भुललं होतं, आम्ही विसरलो होतो, आम्हाला असं आता लक्षात आलं माया की बा देवदास नाही म्हटलं बा, म्हणून तुला फोन लावला, ये म्हटलं जेवण करायला. खेकडे खेकडे पकडले मस्त, शांतारामनं भाजी केली. ह
अबे ते शांतारामचं नाव नको काढू तू, तू का काढू शांतारामचं नाव? महापुढे शांतारामचं नावच नको काढू तू. मला माहीत आहे तुम्ही कसे आहेत ते, मला सगळं समजलं. आबा हे लगा कलयुग आहे लगा, बरोबर आहे लगा. मित्र मित्र नसता भाऊ भाऊ नसता लगा, बरोबर आहे लगा.
सॉरी सॉरी विसरलो होतो ना आम्ही. ए सॉरी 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 सॉरी.
ते सांगू नको मला सॉरी सॉरी दे, ते सांगू नको म्हटलं. फोन काट म्हटलं, फोन ठेव म्हटलं, येत नाही मी जेवण घेऊन करायले. माय मिनिटाभर भोके कुठले, फोन ठेव रे, फोन ठेव.
घाई गडबड लक्षात नाही राहिलं ना ते कसं, ते त्या पोराला पाहिलं, त्या लाऱ्या आहे ना ती लाऱ्या, ये ना तू जेवण करायला, लाऱ्या पण आहे.
त्याचं नाव नाव सांगू रे मला, लारात नाव नको काढू म्हटलं. ते ते मला माहिती आहे काही करू दे त्याला, मला घेणं नाही म्हटलं. आणि तू फोन ठेव म्हटलं, ते आपल्याला काय फोन घेऊन लावायचं नाही म्हटलं. माय बिन जेव्हा काम पडलं तेव्हा येते इकडे. ठेव रे फोन ठेव.
सायला राग आला का तुले, राग आला का सांग बोल तू, आयला का एवढ्यासाठी लगा राग येतला तुले?
रागाचा गोष्टच नाही ना, रागाचा विशेष नाही ना, पण तुमचं कसं काम होतं जरासं फोन घेऊन लावायचं, आम्हाला एवढं समजते बा. अब किती पण म्हटलं, किती पण गडबड असो ना, किती पण घाई गडबड असो ना, ते नाही ना, पण तुमचं काम होतं म्हटलं फोन घेऊन लावायचं. देवदास भाऊ कुठं हा तुम्ही येता का जेवण करायले? हा म्हटलं एवढा जणाला तुम्ही ना बोलवलं, लायना पाटीलले, त्या मनोजाले बोलवलं असेल नाही का, अरे डानी बुडाले, झाबरेले, एवढ्या जणाला तो बोलवलं, मला फोन लावायला काय झालं म्हटलं.
ना बरोबर आहे तुझं, पण कसं ते घाई घाई गडबडीत लगा ते विसरलो लगा, जाऊ तिकडे. आता कसं ते राग गिग नाही पाहिजे म्हटलं माणसाच्या मनात नाही. ये म्हटलं, ये जेवण करायला जाऊ तिकडे, काही नसते होत.
तसं नाही ना, काही होत नसते, काही नसते, तसं नसते ना लगा. तू समजत कोण नाही लगा. हा अबे तुमचं काम होतं ना पण फोन घेऊन लावायचं. आता मी जेवलो बाबा, पोटभर जेवलो. अरे पोटभर जेवलो, पण हा बा तिकडे असं जेवण घेऊन करायला येत नाही आपण. आता वाटलं तिकडे चटणी भाकर खाईल मी, पण असं असं येत नाही बाबा आपण. हा अ, तू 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 तिकडे पाहते खेकडे पाय, आणि तू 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 तिकडे पाहते, आणि ते मला काय सांगू नको. जेवलो मी, जेवलो.
शिल्लक आहेस ते उद्या असलं का तुला किती जण चांगले म्हणतात आणि तुला का असं आलं का एवढ्या गोष्टीसाठी ला हे करू राहिला. हटलं का ये ना, ये जाऊ तिकडे, राग नको देऊ, ये ये.
ठेव ठेव फोन ठेव फोन ठेव फोन ठेव फोन ठेव तू फोन ठेव फोन ठेव.
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आधी संपला आणि मागच्या व्हिडिओतले दोन कमेंटचे नाव घेऊ तर काल फक्त दोनच कमेंट आले. अं, पहिलं कमेंट आहे आपले रिया मोरे आणि दुसरा आहे श्रीकुमार लाजवार. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पण तुमचं नाव ऐकायचं असेल तर कमेंट करा मित्रांनो.
आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा. आणि उद्या शेवटचा व्हिडिओ होणार, एकदम लास्ट सिरीज, मामाची एंट्री उद्या होणार. आणि I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा. उद्या भेटू आठ वाजता, तब तक के लिए good bye, thanks for watching. Jai Hind, Jai Bharat.